आपल्या इच्छा, मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रथम श्री गणेशाची आराधना केली जाते. प्रत्येक महिन्यात दोन Chaturthi तिथी येतात. शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायक Chaturthi म्हणतात, तर कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला संकष्ट चतुर्थी म्हणतात. गौरीपुत्र गजाननाच्या पूजेसाठी Chaturthi तिथी सर्वात शुभ आणि फलदायी मानली जाते. संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पाचे पूजन केले जाते आणि उपवास केला जातो. प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील Chaturthi तिथीला संकष्ट चतुर्थी म्हणतात. कार्तिक महिन्यातील संकष्टी चतुर्थीचे व्रत नोव्हेंबर 18 रोजी केले जाणार आहे. कार्तिक कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी येते. नोव्हेंबर महिन्यातील संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. या दिवशी गणपती आणि चंद्राची पूजा केली जाते. या दिवशी भाविक उपवास करतात आणि भक्तिभावाने गणेशाची पूजा करतात. प्रत्येक संकष्टी चतुर्थीला स्वतःचे नाव, कथा आणि पार्श्वभूमी असते. असे मानले जाते की श्री गणेशाची आराधना केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात. जो कोणी या दिवशी खऱ्या मनाने व्रत करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्याच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. विवाहित महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी संकष्टी चतुर्थीचे व्रत करतात. तसेच संततीच्या प्राप्तीसाठी आणि संततीच्या दीर्घायुष्यासाठीही माता हे व्रत करतात. चला जाणून घेऊया संकष्टी चतुर्थी पूजेची पद्धत, शुभ मुहूर्त, उपाय आणि उपवासाची योग्य पद्धत. गणपती संकष्टी चतुर्थी शुभ मुहूर्त. Chaturthi तिथी प्रारंभ 18 नोव्हेंबर 2024 सायंकाळी सकाळचे 6:55. Chaturthi तिथी समाप्त 19 नोव्हेंबर 2024 संध्याकाळी पहाटेचे 5:28 वाजता. संकष्टी चतुर्थी पूजा विधी. सकाळी लवकर उठून नित्यकर्म करून स्नान झाल्यावर स्वच्छ वस्त्र परिधान करावे. यानंतर देवघर स्वच्छ करून देवपूजा करावी. देवघरातील गणपतीचा जलाभिषेक करा. गणपतीला पिवळे चंदन लावा, फुले, फळे अर्पण करा. प्रसाद म्हणून तिळाचे लाडू किंवा मोदक दाखवा. गणदीप संकष्टी चतुर्थीची कथा वाचा. ओम गण गणपते नमः मंत्राचा जप करा. पूर्ण भक्तिभावाने गणपतीची आरती करा. चंद्राचे दर्शन आणि अर्घ्य द्या. क्षमा प्रार्थना करा. उपाय: संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश स्तोत्राचे, मंत्राचे आणि गणेश अथर्वशीर्षाचे पठण करणे शुभ राहील. चंद्रोदय नोव्हेंबर 18 रोजी संध्याकाळी 8:10 होईल. मात्र वेगवेगळ्या शहरांमध्ये चंद्रोदयाच्या वेळेत थोडा फरक पडू शकतो.